हा हा मस्त झालेला आहे, चवीला एकदम भन्नाट, एकदम मी गुळापासून बनवलेला आहे, छान अगदी. आमच्या इथे एक ताई आहे, त्या देतात. शक्यतो मुंबईमध्ये हा असं चिक नाही मिळत, डेअरीवाल्यांकडे असतो पण तो असा ओरिजिनल असा नसतो. पण आमच्या इथे एक ताई आहे, त्या देतात. माहिती नाही त्या कुठून आणतात, पण त्यांचा खरवस मी खूप वेळा बनवलाय, तर छान लागतो मस्त. चला तर मी रेसिपी मी स्टार्ट करते, दाखवते काढून तुम्हाला. हा बघा, परफेक्ट असा झालेला आहे, मस्तपैकी परफेक्ट असा हा खरवस आपला रेडी आहे. चला त्याची रेसिपी बघूया. तर इथे मला पहिल्या दिवसाचं गाईचं चिक चिकाचं दूध मिळालेलं आहे, छान आहे. असं असं हे ओरिजिनल आहे. हे बघा, चिकट म्हणजे असं ना चिकट असं दिस वाटलं, हे बघा थोडंसं चिकट चिकट वाटतंय, म्हणजे हे पहिल्या दिवसाचं आहे. आमच्या इथे ते येतात घेऊन, ते बोलतात की हे पहिल्या दिवसाचं आहे करून. मी खूप वेळा बनवलेलं आहे, त्याच्यामुळे कसं छान मस्त होतं ते. हे आता आपण मोजून घेऊया किती आहे ते. हे मी अर्धा लिटर मी घेतलेलं, ठीक आहे, अर्धा लिटर आहे. मी कपाने पण तुम्हाला सांगते, हे दोन कप एवढं भरेल, कारण अर्धा लिटरला हे बघा मी एक कप एवढं, बरोबर अडीच कप एवढं दूध आहे, अर्धा लिटर, ठीक आहे. कपाने एक कप एवढं गुळ घेते. तुम्हाला गोड कसं हवंय कमी जास्त त्यानुसार आपण तुम्ही घेऊ शकता. चांगलं ते ढवळून घ्यायचंय. मी हे गुळ पावडर वापरलेली आहे, तुम्ही साधं गुळ पण वापरू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. त्याच्या गुठड्या ज्या आहेत ना ते पूर्ण सगळे मिक्स करून घ्यायचे. कलर त्याचा चेंज होतो. जर तुम्हाला साखरमध्ये बनवायचं असेल तर सेम प्रमाण घ्यायचंय, एक ते दीड कप एवढं. तुम्ही जेवढं तुम्हाला गोड हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता, एक ते दीड कप एवढं. मी यामध्ये दुसरं साधं दूध नाही टाकत आहे, कारण हे कसं ओरिजिनल म्हणजे वाटतंय, त्यामुळे कसं मी साधं दूध नाही टाकत आहे. काही काही जण मिक्स करतात ते साधं दूध पण, पण त्याने जरा टेस्ट बदली होते. हे जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनल ओरिजिनल म्हणजे आता मुंबईच्या ठिकाणी काय असं ओरिजिनल असं भेटतच नाही, पण जे सांगतात ते म्हणजे ठीक आहे, ओके. कारण मी हे कसं खूप वेळा बनवलेलं पण आहे, छान होतो ह्याचा खरवस मस्त.
स्पेशली आम्हाला म्हणजे आवडतो घरामध्ये पण. आणि कोकणामध्ये कसं माहिती आहे, गाईला जलवा जेव्हा पिल्लू होतं त्यावेळी टायमाला तिथे खरवस हा केलाच जातो. मुंबईच्या ठिकाणी हे नसतं, अवेलेबल नसतं, त्यामुळे कसं ज्यांच्याकडे असतं त्यांच्यावर विश्वास ठेवून घेतलं जर खायची इच्छा असेल तर आणि बनवलं तर छानच होतो. हे मी खूप वर्षापासून त्यांच्याकडनं घेते, तर मला तो ओके वाटतो, छान बनतो याचा खरवस. म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर ही रेसिपी मी शेअर करावी. खरवसाचे तसे ना भरपूर असे खूप प्रकार आहेत, इन्स्टंटमध्ये पण भरपूर आलेले आहेत प्रकार असे, पण जी ही दुधा चिकाची जी असते ना खरवस, तो खरवस मस्त, त्याची चवच एकदम वेगळी असते. पूर्णपणे गुळ वितळून टाकते. हळद, काही जण हळद नाही टाकत. त्याच्यानंतर मी वेलची आणि जायफळ पावडर टाकते, छान एक टेस्ट येते. छानपैकी ढवळून घ्यायचंय आणि गाळून घ्यायचंय. कुकरमध्ये करायचंय, मी कुकर कुकरमध्ये करणार आहे मी. आता हे कुकरमध्ये व झाकणाची ह्याची शिट्टी काढून घ्यायची आहे आणि जवळजवळ तीस मिनिटं फास्ट फ्लेमवरती ठेवून द्यायचंय. आता हे गाळून घेते मी. खरवस बनवणं कसं एकदम सोपं आहे तसं, त्याला काय एवढं हे नाहीये. गाळून घेते आणि असंच मी आता कुकरमध्ये ठेवते, शिट्टी काढते झाकणाची आणि तीस मिनिटं मी फास्ट फ्लेमवरती ठेवून देणार आहे. झाला की नंतर मग तो थंड करत ठेवायचा आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवरती. नॉर्मल टेम्परेचरवरती थंड झाला की नंतर त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आणि नंतर मी वड्या काढून दाखवते तुम्हाला त्याच्या. तर ती झाकण नक्की ठेवा, जेणेकरून जी वाफ असेल. नमस्कार, मी vedika. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली कोकणातील पारंपरिक पदार्थ हा खरवस. मस्त झालेला एकदम परफेक्ट असा. गाईला जेव्हा वासरू होतं त्यावेळी पहिल्या दोन दिवसाचं जे दूध असतं त्याला काही जण चिक पण म्हणतात, त्या दुधापासून हा खरवस बनवला जातो. हा मी गुळापासून बनवलेला आहे, साखरेपासून पण बनवतात. तर हा मी काढून घेते आता. खूपच छान झालेला आहे मस्त.